कोल्हापुरातनं आम्ही इथं कोकणला जायचं का गोव्याला जायचं ही पोरांची भांडणं लागलेली. म्हणलं तुमचं ठरवा, तोपर्यंत आपण वाटेवरच गगनगिरी महाराजांचं गगनबावड्याला जे आहे मठ तिथं बघूया म्हणून मग गाडी आम्ही आत वळवली. कोल्हापूरपासून एक 50 किलोमीटर अंतरावर आहे गगनबावडा. करुल घाटाच्या अलीकडे गगनगिरी महाराजांचं स्थान आहे. तिथं गगनगिरी महाराजांनी ध्यानधारणा केली होती. जाताना असं गणपती इथं कोरलेला डोंगरात आणि गेल्यानंतर इथं वरती गगनगिरी शिखर आहे, त्याच्या खाली इकडच्या बाजूला खाली घाट आहे. सगळ्यात मोठा घाट आहे महाराष्ट्रातला लांबीनुसार. इथं गेल्यानंतर गाड्या लावायला तिथं खाली पार्किंगची सोय केली आहे. इथनं जरा उजवीकडे गेल्यानंतर पायऱ्या थोड्या चढायला लागतात. इथून वर गेल्यानंतर वरती असं गगनगिरी महाराजांचं आश्रम टाईप आहे, अशा मूर्त्या वगैरे केलेल्या आहेत. गगनगिरी महाराज निसर्गरम्य असं ठिकाण आहे कोल्हापूर जिल्ह्यातलं. गगनबावडा म्हणून जे लागतंय बसस्थानक खाली तळ कोकणात जाताना तिथूनच फाटा गेलेला आहे, कमान दिसतं.